GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य शासकीय कर्मचारी, निमशासकीय कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीच एक मोठी बातमी समोर आलेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण अशी बैठक आयोजित करण्यात आलेली होती आणि या बैठकीसंदर्भातलं सविस्तर इतिवृत्त, सविस्तर प्रसिद्धीपत्रक निर्गमित झालेलं आहे. कोणतं ते सविस्तर प्रसिद्धीपत्रक आहे, कोणते ते सरकारी कर्मचारी आहेत, त्यांना कोणता लाभ मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपण सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, माननीय नामदार ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू मंत्री, त्याचबरोबर माननीय श्रीमती व्ही राधा अप्पर मुख्य सचिव सेवा मंत्रालय यांच्या समवेत महाराष्ट्र राज्य शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या मागण्यासंदर्भात बैठक आयोजित करण्यात आलेली होती आणि या बैठकीच्या अनुषंगानं सविस्तर इतिवृत्त, बैठकीत काय काय घडले या संदर्भातली सविस्तर माहिती या परिपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये सभेस उपस्थित अधिकारी, संघटनेचे पदाधिकारी आहेत. मंत्री, अपर मुख्य सचिव, उपसचिव महाराष्ट्र शासन विजय बोरसे, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य शासकीय निमशासकीय लिपिक संघटना, महाराष्ट्र राज्य शासकीय निमशासकीय लिपिक संवर्गीय हक्क परिषद श्री उमाकांत सूर्यवंशी, अरुण जोरवेकर, श्री विनोद गोरे उपाध्यक्ष या संदर्भातले हे उपस्थित पदाधिकारी होते आणि यांच्यासमवेत जी चर्चा झाली त्याचं इतिवृत्त याच्यामध्ये देण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये पहिली मागणी जी होती ती लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांच्या ग्रेड पे वेतनात सुधारणा करून समान कामास समान वेतन देण्यात यावं. या संदर्भात वित्त विभागानं राज्य वेतन सुधारणा समिती स्थापन करण्यात आलेली असून या समितीपुढे विविध संवर्गाच्या वेतन त्रुटीचे प्रस्ताव सादर करण्यात आलेले आहेत आणि समिती सदर निवेदनावर विचार करून त्याबाबतचा अहवाल शासनास सादर करणार आहे. शासनास अहवाल प्राप्त झाल्यानंतर समितीच्या शिफारशीनुसार पात्र कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी मंजूर करण्याबाबत मंत्रिमंडळाच्या मान्यतेने उचित निर्णय घेण्यात येतील असं सांगितलेलं आहे. याच्यामध्ये राज्याध्यक्ष जे आहेत विजय बोरसे यांनी बक्षीस समिती खंड 1मध्ये मंत्रालय लिपिकांना केलेली शिफारस मंजूर करून त्याप्रमाणे सर्वांना वेतन द्यावे अशी मागणी केली आणि या संदर्भात चर्चा देखील केली. यामध्ये टंकलेखन भत्ता रुपये 5,000 मुंबई शहर व मुंबई परिसरातील सर्व विभागातील लिपिकांना मंजूर करण्यात यावा. त्याचबरोबर ग्रामीण भागातील लिपिकांना 3,000 टंकलेखन भत्ता मंजूर करावा अशी मागणी केली आणि त्यावर राधा मॅडम यांनी तपासून कार्यवाही करू असं आश्वासन दिलं. त्याच्याचबरोबर समान पदोन्नतीचे टप्पे निर्माण करावे या संदर्भात श्री विजय बोरसे यांनी महाराष्ट्र शासनाचे सर्व विभागामध्ये पदोन्नतीचे टप्पे कमी करून महसूल व मंत्रालयाप्रमाणे पदोन्नतीचं 2 टप्पे करण्याबाबत दिनांक 23/5/2022 रोजी शासन परिपत्रक काढून सर्व प्रशासकीय विभागांना सूचना दिलेल्या आहेत. त्याबाबत कोणत्याही विभागानं कार्यवाही केलेली नाही ही बाब निदर्शनास आणून दिली. आणि श्री उमाकांत सूर्यवंशी यांनी ग्रामविकास विभागाने स्तर कमी करण्याबाबत फाईल सामान्य प्रशासन विभागाकडे पाठवण्यात आली, परंतु आपणासकडून ती नाकारण्यात आली, ती मंजूर करावी अशी मागणी केली. आणि मागील 4 ते 5 दिवसापासून परिवहन RTO विभागातील लिपिक व इतर कर्मचारी पदोन्नतीचे टप्पे कमी करण्याच्या अनुषंगानं सामान्य प्रशासन विभागानं आदेश देऊनही कार्यवाही न झाल्याने संपावर ते कर्मचारी आहेत. दिनांक 23/5/2022 च्या परिपत्रकानुसार तत्काळ कार्यवाही न झाल्यास राज्यातील सर्व लिपिक संपावर जातील असं सांगितलं. आणि या संदर्भात गीता कुलकर्णी मॅडम यांनी सांगितलं की ग्रामविकास विभागाचं नस्तीवर आमचे विभागानं अभिप्राय दिलेले असून जिल्हा परिषद कर्मचारी हे ग्रामविकास विभागाचे कर्मचारी असल्यानं त्याबाबत त्यांनी निर्णय घ्यावा असा अभिप्राय दिलेला आहे. आणि या संदर्भात ग्रामविकास विभागानं आज अखेर सदर फाईलवर निर्णय घेतलेला नाही ही बाब सूर्यवंशी यांनी निदर्शनास आणून दिली. आणि यावर माननीय मुख्य सचिव आणि ग्रामविकास विभागास पत्र देण्याबाबत सूचना दिल्या आणि सर्व प्रशासकीय विभागाचे मुख्य सचिवांच्या आढावा बैठकीत समान पदोन्नतीचे टप्पे याबाबत आढावा घेऊन 15 ऑक्टोबरपर्यंत कार्यवाही करू असं आश्वासन दिलेलं आहे. त्याचबरोबर DCPS NPS ऐवजी जुनी पेन्शन योजना लागू करावी या संदर्भात राज्याध्यक्ष जे आहेत श्री विजय बोरसे यांनी सुधारित पेन्शन नको असून जुनी पेन्शन योजना लागू करावी याबाबत मागणी केली आणि याबाबत शासन स्तरावर कार्यवाही सुरू असून शासन स्तरावर निर्णय घेण्यात येईल असं वित्त विभागानं सांगितलेलं आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्यामध्ये लिपिक तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरण निमशासकीय कार्यालय इत्यादीमधील कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे आश्वासित प्रगती योजना 10-20-30 लागू करणं या संदर्भात विजय बोरसे यांनी मागणी केली आणि 7 ते 8 वर्षे झालेले असून अद्याप सदर लाभ निमशासकीय कर्मचाऱ्यांना मिळत नाही, या संदर्भात असंतोष निर्माण झालेला आहे असं सांगितलं. आणि यावर श्री शिवाजी खांडेकर यांनी सांगितले की सन 2016 नंतर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना देखील सदर योजनेचा लाभ मंजूर करण्यात यावा आणि 10-20-30चे प्रस्ताव वित्त विभागाकडे प्राप्त आहेत ते आचारसंहितेपूर्वी मंजूर करावेत अशी विनंती केली. आणि यावरती माननीय मॅडम मुख्य सचिव यांनी तत्काळ शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या व निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या 10-20-30चे प्रस्ताव मंजूर करावेत अशा सूचना दिल्या. आणि बक्षीस समितीच्या अहवालानुसार लिपिक पदासाठी ग्रेड पे 1900 ऐवजी 2400 लागू करावा या संदर्भात देखील शिफारस केलेली आहे बक्षीस समिती खंड 1मध्ये. त्याबाबत वित्त विभागाने राज्यातील सर्व लिपिकांना 24,000 ग्रेड पे मंजूर करावा असं सांगितलं. आणि यावर वित्त विभागानं सांगितलं की सदर प्रस्ताव कॅबिनेटसमोर ठेवण्यात आलेला होता, परंतु तो नामंजूर करण्यात आलेला आहे. अशा या 5 मागण्यासंदर्भात सदर बैठकीमध्ये चर्चा झाली आणि निर्णय झालेले आहे. त्यामुळे निश्चितच या विभागाशी संबंधित असलेल्या शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण गुड न्यूज आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.